एम एम पाऊस पडला आणि त्यामुळे आपण पाहिलं तर पासष्ट एम एमच्या वर गेल्यानंतर मग अतिवृष्टीसारखंच परिस्थिती निर्माण होते परंतु इकडे तर दोनशे सदुसष्टपेक्षा जास्त म्हणजे एवरेज तीनशे एम एमपर्यंत पाऊस पडलेला आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर काही रेल्वेच्या ट्रॅकवर देखील पाणी आलं चुनाभट्टी सायन आ, त्या भागामध्ये दे देखील पाणी साचलं आणि त्यामुळे रेल्वे सेवा देखील अफेक्टेड झाली परंतु रेल्वे आणि बी एम सी आणि स्टेट डिझास्टर या सर्वांनी मिळून जवळपास रेल्वेचे दोनशे पंप सुरू आहेत आणि बी एम सीचे चारशे एक्क्याऐंशी पंप सुरू आहेत आणि ते पंप जे आहेत आणि त्याच्यामुळे पाणी जे साचलेलं आहे ते पाणी आपण तात्काळ त्याचा निचरा करण्याचं काम हे पंप करत आहेत आणि म्हणून हिंदमाता गांधी मार्केट या ठिकाणी बघितलं आपण मिलन सबवेमध्ये पण पाणी तिथे साचलं नाही कारण ते पंपाने ताबडतोब काम केलं होल्डिंग पॉईंट जे आहेत होल्डिंग पॉइंटचा देखील मोठा फायदा झाला आहे आणि रेल्वेच्या खाली ट्रॅकच्या खाली मायक्रो टनलिंग देखील जे दे केलेलं आहे त्याचाही फायदा याच्यामध्ये होतो आहे आणि त्यामुळे एकंदरीत होल्डिंग पॉन्ड आणि मायक्रो टनलिंग हे पहिलं आहे आपल्याकडे मुंबईमध्ये देशामध्ये देशा पहिलं ही आपण केलेलं आहे त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर त्याचा फायदा होतोय आणि सकाळपासूनच मी रेल्वे बरोबर बीएमसी आणि आपलं स्टेट डिझास्टर आपल्या मुख्य सचिव मॅडम यांच्या संपर्कात होतो की यामध्ये कुठल्या ट्रेन्स थांबलेल्या आहेत तर मग हळूहळू सेंट्रल आणि हार्बर पण आता सुरू झाली हार्बर बी सुरू हो तर ही जी काही थोडं स्लो होतं परंतु आता पाण्याचा निचरा झाल्यामुळे रेल्वे सेवा देखील सु सुरळीत होती आहे आणि त्याचबरोबर त्यासाठी आम्ही बी एस टी आणि एस टीला देखील सूचना केल्या होत्या की ज्या ज्या ठिकाणी आवश्यक आहे त्या ठिकाणी आपली ही सेवा देखील देण्याची गरज आहे त्या ठिकाणी तुम्ही तात्काळ ती सेवा देखील द्या आणि त्याप्रमाणे एकंदरीत आत्ता आपण पाहिलं तर आपल्या राज्याचं जे डिझास्टर कंट्रोल रूम आहे तिथेही मी जाऊन आलो तिथून देखील आपल्या पूर्ण राज्याचा आढावा घेतला जे कोस्टल डिस्ट्रिक्ट आहेत ते आपले रायगडपासून सिंधुदुर्गापर्यंत तिथे आता ऑरेंज अलर्ट आहे जळगावमध्ये पण पन... ऑरेंज अलर्ट आहे आणि पालघरमध्ये आहे आणि इतर ठिकाणी पाऊस पडतोय परंतु तिथे अशी जास्तीचा जा अतिवृष्टी नाही आहे त्यामुळे त्या ठिकाणी देखील सिंधुदुर्ग एन डी आर एफची मी देखील प्रमुखांची सकाळी बोललो आणि त्यांनाही त्या, त्या सर्व टीम सिंधुदुर्ग आणि ज्या ज्या ठिकाणी रात्री ऑरेंज अलर्ट होता आता रे रात्री रेड अलर्ट होता आता ऑरेंज अलर्ट अलर्ट आहे त्यांना देखील आणि त्याचबरोबर आर्मी नेव्ही आणि एअरफोर्स हे जे आहेत त्यांच्याशी त्यांनाही अलर्टवर ठेवलेलं आहे कुठेही काही असं आवश्यकता लागली तर ताबडतोब त्यांची मदत आपल्याला घेता येईल आणि म्हणून आज मुंबईचा जर आढावा घेतला तर मुंबईमध्ये जवळपास पाच हजार स्पॉट आयडेंटिफाय केलेत पाच हजार स्पॉट आपण इथून मॉनिटर करू शकतो आणि ते आपण तिथून इथून पाहू शकतो तर ती एक मोठी जमेची बाजू आहे आता आपले जे काही डी एम सी वरिष्ठ अधिकारी दोन ए एम सी स्पॉटवर आहेत आता हे सगळं झाल्यानंतर स्वतः आयुक्त आणि इतरही अधिकारी स्पॉटवरच जातील जेणेकरून आपल्याला तात्काळ ज्या ठिकाणी आवश्यक ज्या काय जे काही निर्णय घ्यायचे आहेत ते निर्णय आपल्याला घेता येतील आणि त्यामुळे मला वाटतं आज रेल्वे महापालिका राज्य स्टेट डिझास्टर एन डी आर एफ ही सगळी जी टीम आहे ही टीम आपल्याला या ठिकाणी एवढा पाऊस पडलेला असताना देखील निचरा जो आहे ज्या पद्धतीने होतो आहे ते देखील आपल्याला मान्य करावं लागेल की त्याचाही निचरा देखील फास्ट होतो आहे आणि त्यामुळे मगाशी इकडे येता येता आपल्याला जे रस्ते पूर्ण पाण्याने भरलेले दिसत होते आता इथं आल्यानंतर काही रस्ते आपले त्याच्या लेन चालू झाल्या आणि वेस्टर्नचा वेस्टर्न एक्सप्रेस आणि इस्टर्न एक्सप्रेस पण दाखवला आणि त्याच्यावरचे हायवेवरचे देखील ट्रॅफिक जे आता सुरू झालेली आहे आणि रेल्वे लगभग सब सुरू होई और हां महालक्ष्मी बी आपकी आग आहे पोच घे तो हे जे आहे हे सगळं आज आपण पाहिल्यानंतर ही सर्व जी काही टीम आहे ही एकंदरीत एक सगळे एकत्र एक एक काम करत आहेत त्यामुळे हे माझं काम का तुझं काम असं काही कोणी बघत नाही रेल्वेला देखील आपली सगळी टीम मदत करते आहे स्टेट डिझास्टर मदत करतो आहे बी एम सी मदत करते आहे आणि हे सगळं एक टीमवर्क म्हणून आपण काम करतो आहे खरं म्हणजे एकाच वेळेस एवढा पाऊस पडला की त्याची जी काही कॅरिंग कॅपॅसिटी जी आहे ही त्याच्यामध्ये त्या पावसाला अनुषंगिक नाही आणि म्हणून आपण जे आता नवीन मोगरा पंपिंग स्टेशन करतोय माहुल पंपिंग स्टेशन करतोय आणि जे मिठी जी रिवर आणि पोयसर नदी जी आहे ही मिठी आणि पोयसर या दोन नद्या आपल्याला त्याची कॅरिंग कॅपॅसिटी वाढवतोय आपण आणि ते कॅरिंग कॅपॅसिटी वाढवल्यामुळे आता काही अतिक्रमणं देखील आपण त्याच्यावरची काढली आणखी देखील जे काही जे नाले आहेत ते रुंद करण्याची आवश्यकता आहे त्याची कॅरिंग कॅपॅसिटी वाढवणं हे देखील गरजेचं आहे कारण पाऊस आल्यानंतर शेवटी समुद्राकडे खाडीकडे जाण्याचा मार्ग नाल्यावाटी आहे त्यामुळे हे याची जेवढी आपण कॅरिंग कॅपॅसिटी वाढवू तेवढं आपल्याला या रस्त्यावरचं पाणी वसाहतींमधलं पाणी आम्ही कमी करू शकतो त्याचबरोबर पंपगेट जे आहेत मिटी नदीला आपण बसवतो आहे हे पंप बसवल्या नंतर जे समुद्रामध्ये समुद्राचं पाणी उलटं आपल्या शहरात येतं ते येणार नाही फ्लड गेटमुळे ते समुद्राचं पाणी येणार नाही परंतु आपल्या इकडचं पाणी पंपाने आपण तिकडे फेकू शकतो बरोबर आहे ना सर्थ। सर्थ। तर हा हायटाईड मध्ये हायटाईड मध्ये काय होतं उलट पाणी येतं आणि लो टाईड मध्ये पाणी समुद्र घेतो पण तर हायटाईड मध्ये आपलं ते पाणी इकडे येतं त्यामुळे हा फ्लड गेटमुळे खूप मोठ्या प्रमाणावर आपल्याला त्याचा रिलीफ मिळेल या ठिकाणी रेल्वेने देखील भायकाळ आणि कल्याणमध्ये त्या ट्रैक ज्यादा कई है हो देखी दूर के लिए कल्याण मध्यपन माइक्रो टनलिंग आपने किया है उसके वजह से भी बहुत फायदा हुआ है और वेस्टर्न रेलवे में बारह लोकेशन जो है इसमें जो पंपिंग जो पंपिंग करना है पाइप पुश किया है तो देखी अपने ही फायदा यठिक साढ़े पांच किलोमीटर से वॉल बन बनाया है और छह किलोमीटर के पाइप ड्रेन ड्रेन बनाया है द्रेन, चैनलाइज करने के लिए ये भी फायदेमंद है इसमें होता है ये नया नया एक एक हम लोग कर रहे हैं आप भी कर रहे हैं और बीएमसी भी कर रहे हैं और स्टेट भी कर रहे हैं इसके वजह से ने बिल्कुल फायदा होगा और मैं पोलिस आयुक्तान देखी आता लॉ एंड ऑर्डर के सत्यनारायण है पोलिस आयुक्त ने देखी मैं मगे फोन किया अपले जे चौपाटे या चौपाटर देखी कहीं मुलं खेळायला आनंद घ्यायला जातात तर त्या लाटा ज्या आहेत चार साडेचार मीटरच्या उंच त्या आपल्याला त्रास होऊ शकतो त्यांनी देखील ते सर्व क्लिअर केलं आहे त्यामुळे असं कुठलंही काही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सर्व काळजी घेतलेली आहे आणि याचा परिणाम यामध्ये होईल माझं एवढंच सगळ्यांना आव्हान आहे नागरिकांना देखील की आता पुन्हा भरतीचं एक सूचना दिलेली आहे हायटाईडची एक न दोन नंतर तर गरजेशिवाय घरातून बाहेर येणं टाळलं तर बऱ्यापैकी त्याच्यामध्ये गैरसोय कोणाची होणार नाही शाळांना देखील आपण सुट्या दिलेल्या आहेत त्यामुळे त्याचं देखील मुलांना देखील ती आपण विद्यार्थ्यांची काळजी घेतलेली आहे आणि एकंदरीत सर्व जे सर्व परिस्थितीला आपण फेस करायला आपली यंत्रणा सर्व अलर्ट केलेली आहे मला वाटतं याच्यामध्ये आता आ, जे रात्रभर आणि आता जो जास्तीचा पाऊस झाला त्याच्यामुळे जी काही गैरसोय नागरिकांची नक्कीच झालेली आहे आपण पाऊस एक प्रमाणापेक्षा जास्त पडल्यामुळे आणि हे जे आता आपण जी आ, आ, जे पंपिंग स्टेशन करतोय सात हे सात पंपिंग स्टेशन कंप्लीट झाल्यानंतर मला वाटतं ही कधीच अशी परिस्थिती उद्भवणार नाही आणि हे आता आपल्या ह्या दोन वर्षाच्या काळामध्ये त्याचं सगळं ज्या काही प्रक्रिया आहेत त्या आपण पूर्ण केलेल्या आहेत मला वाटतं वर्कऑर्डर पण वर्कऑर्डर दिलेले आहेत वर्क आणि त्याचंही काम आता युद्ध पातळीवर सुरू होईल आणि हा कायम स्वरूपीचा जो आहे कारण आपली जी काही मुंबईचा आकार आहे असा सॉसर सारखा आणि त्यामुळे हे सगळ्या पंपिंग स्टेशन याच्यावर मोठा उतारा मिळेल आणि नागरिकांना दिला आपल्या परिसरातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या सत्यविचार डॉट इन न्यूज चॅनलला ला वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा